हे आहे धोत्र्याचे झाड. ह्याला दुसरे नाव धतुराशय आहे. हा विषारी आहे. हा विषारी कसा झाला? ज्या वेळेला समुद्रमंथनातून हलाहल नावाचं विष बाहेर पडलं, त्यावेळेला काही वनस्पतींनी विष शोषून घेतलं. त्यातलाच हा एक धोत्रा आहे. हा जरी विषारी असला तरी ह्याचे फूल शंभू महादेवांच्या चरणावर चढवलं जाते. ह्याची एक ओवी मी तुम्हाला म्हणून दाखवते. अंगणी रांगोळी काढीते स्वस्तिक, अंगणी रांगोळी काढीते स्वस्तिक, धोतऱ्याचे फूल चढविते शंभूच्या चरणमस्तक, धोतऱ्याचे फूल चढविते शंभूच्या चरणमस्तक, धोतऱ्याचे फूल चढविते शंभूच्या चरणमस्तक.